स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता महायुतीमध्ये सुद्धा मुख्यमंत्री पदावरून आता रस्सीखेच सुरू होणार. इकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हायचं, देवेंद्र फडणवीसांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हायचे. अजित पवारांचं जे स्वप्न आहे, मलाही मुख्यमंत्री व्हायला आवडेल असं म्हणणं अजित पवारसुद्धा मुख्यमंत्री पदासाठी स्वप्न पडत आहेत. त्यामुळे तिन्ही नेते एकमेकांना शह देण्याच्या नादावरून तिघांचं नुकसान होणार, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाजपचे उमेदवार पाडण्यासाठी पुढे राहणार, देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेचे उमेदवार येऊ नये त्यासाठी त्यांना धोका देणार, अजित पवार म्हणाले बाबा एकनाथ शिंदे की भाजपचे मारू द्या मग आपलं येऊ द्या, असे सगळे तीन जे आहे ते मुख्यमंत्री पदासाठी रस्तेखेच सुरू होणार आणि ते एकमेकांना शह देत पुढचं एक राजकारण जे होणार आहे. गेल्या वेळेला निवडणुकीत जर बघितलं, भाजपने जे आहेत जे शिवसेनेचे उमेदवार आहेत तिथे ज्या वेगवेगळ्या ठिकाणी अपक्ष उमेदवार केले होते. बघा, उरणला महेश बालदींना जिवंत केलं, बार्शीला जे आहेत राऊत होते त्यांना तिथं उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे भाजपने ज्या ज्या ठिकाणी अशी 7-8 ठिकाणी अपक्ष निवडून आणले होते, तशाच प्रकारे आता भाजपसुद्धा भविष्यामध्ये जो जिथे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी शिंदेंचे असतील राष्ट्रवादी तिथे अपक्ष उभे करणार आणि संख्याबळ कसं कमी होईल या दोघांचं, यासाठी गेल्या वेळेस स्ट्रॅटेजी केली तशाच पद्धतीने पुन्हा एकदा स्ट्रॅटेजी केली जाणार. त्यामुळे या तिन्ही पक्ष एकमेकांना फटका मारण्यामध्ये एक्सपर्ट राहतील. त्यामुळे एकमेकांना शह देण्यासाठी तिन्ही पक्षांचं पुन्हा एकदा नुकसान होऊ शकतो, कारण तिघांना मुख्यमंत्री हीच ती वेळ आहे मुख्यमंत्री होण्यासाठी. त्यामुळे आता एकदा मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदेना पुन्हा एकदा मंत्री, कॅबिनेट मंत्री किंवा असं व्हायला आवडणार नाही. त्यामुळे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावं लागेल, दबदबा आपल्याला करावा लागेल. अजित पवारांचं स्वप्न आहे ते फडणवीसांना पुन्हा एकदा तरुण तडफदार आहेत, त्यांनाही दिल्लीत आता काही संधी जरी असली तरी पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंचा शह देण्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला मुख्यमंत्री व्हावं लागेल. त्यामुळे तिघां नेत्यांमध्ये जी स्पर्धा आपल्याला येत्या काळामध्ये आपल्याला पूर्णपणे दिसणार आहे, कारण तिन्ही नेत्यांना मुख्यमंत्री व्हायचं आणि त्यांना स्वप्नही पडताना दिसून येत आहे. त्यामुळे एकमेकांना शह देण्यामध्ये हे तिन्ही नेते आता गुंतलेले आपल्याला दिसून येणार आहेत.